इतर तुम्ही तर ॲडमिशन घेतलेलं आहेच, पण तुमच्या बरोबर जे कोण येत असेल तुम्हीच आमचे प्रचारक आहात. तुम्हीच त्यांना सांगायचंय आणि तुम्हीच त्यांना इथपर्यंत पाठवायचंय आणि घेऊन यायचंय. असंच आमच्या शाळेत गेले म्हणजे पूर्ण वर्षभर आम्ही प्रोग्राम घेतो आणि त्या प्रत्येक प्रोग्राममध्ये आम्ही तुम्हाला इन्व्हाइट करतो. जसे पॅरेंट्स डे आहे, फादर्स डे आहे, मदर्स डे आहे, ग्रँड पॅरेंट्स डे आहे, पुन्हा आमचे कलर्स डे होतात, इंडिपेंडन्स इन्व्हॉल्वमेंट घेतो. म्हणजे पालकांना आम्ही आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी दाखवतो, उपलब्ध करून देतो. त्यामुळे आपण निश्चिंत या युरोकिड्सचा उपयोग करून घ्यावा. आपल्या आसपास असलेल्या मुलांना आपण प्रवृत्त करावं आणि या युरोकिड्समध्ये आपण जरूर ॲडमिशन घ्यावं, एवढंच मी तुम्हाला आज या निमित्ताने सांगेल. आणि इथे दादा काही कारणास्तव थोडे उशिरा येणार आहेत, पण आपले छोटे मुलं असल्यामुळे दादांनी परमिशन दिलेली आहे, त्यामुळे दादा येईपर्यंत आपण आपला प्रोग्राम चालूच ठेवणार आहोत. आज आमचे छोटे चिमुकले सिनियरचे 48 मुलं आपल्यासमोर एक ग्रॅज्युएशनची शपथविधी करणार आहेत. आपल्या काळात आपण ग्रॅज्युएट कसे झालो आणि कसे घरी गेलो हे आठवून बघा की आपल्याला घरीच कुठेतरी सर्टिफिकेट मिळत होतं आणि आपल्याला काही माहिती नाही हा कोट काय असतो आणि ही कॅप काय असते. पण ही भाग्यवान पिढी आज आपल्यासमोर त्या काळ्या कोटमध्ये एक छानशी कॅप घालून आणि त्यांचं ते सर्टिफिकेट घ्यायला समोर येणार आहेत आणि त्यांच्यासाठी तुम्ही सर्वजण इथे उपस्थित झालात. तुमच्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद मानते आणि माझं थोडंसं वक्तव्य.
Thank you, ma'am. Now, our two speakers will speak few words of their 3-year journey of Euro Kids. First, I will call Devansh Boravke. Next is Arjun Hingmire.
Hello everyone, Honorable Chief Guest, respected Principal, teachers, parents, and my dear friends. My name is Devansh Shrikant Boravke. I am 6 years old. I love Kids because it's the best school ever. I get to learn amazing things, make lots of friends, and everyday adventure. Thank you, teachers and my dear friends, for making school so much fun. Thank you.
सोबत सुटत नाही, नुसता मिळवल्याने नातं तुटत नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजी व इथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी आहे अर्जुन त्याचे सिंगमेळे. आज मी तुम्हाला ज्ञान देण्यासाठी उभा आहे. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर सुंदर भांडे बनवतो, शिल्पकार ज्याप्रमाणे दगडाला आकार देऊन मूर्ती बनवतो, त्याचप्रमाणे शिक्षकांनी आम्हाला घडवले, आमच्यावर संस्कार केले. मी अगोदर पुण्याच्या स्कूलला होतो, मला करमत नव्हतं. मग मी परत त्या स्कूलमध्ये आलो. मला टीचर्स, मावशी, मामा, खेळणी त्यांची खूप आठवण यायची. मग मी परत या स्कूलमध्ये आलो. मला हे स्कूल खूप आवडते. शेवटी जाता जाता असंच म्हणावंसं वाटतंय, काठाला आम्ही होई दिवस शिकले, तू आमची जन्मदाती, आम्ही तर तुझी पाखरे. धन्यवाद.
Clap for our little star. Very good, Arjun. Atithi Devo Bhava means I also request ma'am to felicitate respected principal Mr. Noor Sheikh sir. Thank you, Sikandar Chand Patel sir, to honor them by certificates and take away from school. First of all, I will next Tanishka Golecha, Akshata Sonawane. Let them stand here. Raju bhaiya, इथेच उभे करा त्यांना.
Madam.
Vidisha, Divija, Veera, Pari, Arya.
Veera.
Group photo घेऊन त्यांचा म्हणा.
Pari. Arya, Shraddha, Purva, Swara and Shreyanshi. Thank you, sir. Now I request our Honorable Principal, Mr. Noor Sheikh sir, to honor our kids. Devansh Boravke, Rudra Dalvi, Rishank Kolpe, Shivansh Bidgar, Neeraj Wable, Viraj Gite,
Light plain रखो ना.
And Shivansh Thorat. Thank you, sir. Thank you, ma'am. Thank you, children. Now, our beloved parents want to say few words about the school and the progress of their child. So, I request father of Yash Jadhav, Mr. Pramod Jadhav, please come on the stage.
सन्माननीय व्यासपीठावर विराजमान असलेले गौतम पब्लिक स्कूलचे सन्माननीय प्राचार्य, त्याचप्रमाणे युरोकिडच्या सन्माननीय प्राचार्य आदरणीय राठी मॅडम, उपस्थित सर्व मान्यवर, सर्व उपस्थित पालक, विद्यार्थी व पालक मित्र, आज या ठिकाणी हा जो युरोकिडच्या सिनियर विद्यार्थ्यांचा या ठिकाणी थोडक्यात पदवीदान सोहळा आणि त्यांचं एक कौतुक करण्याचा हा जो प्रसंग या ठिकाणी विद्यालयाने आम्हा सर्वांसाठी अनुभवायस दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी विद्यालयाचे सर्वेसर्वा आपल्या तालुक्याचे आदरणीय आशुतोष दादा काळे यांचे सर्वप्रथम सर्व पालक व विद्यार्थ्यांच्या वतीने हार्दिक आभार मानतो. आज या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी पार पाडलेले जे कार्यक्रम आणि त्यांनी थोडक्यात केलेले जे सूत्रसंचालन बघितलं तर अतिशय खूप सुंदर या ठिकाणी भावना मनामध्ये वाटली ती अशासाठी की ज्यावेळेस आम्ही देखील पदवीचं शिक्षण घेतलं तर हे पदवीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी आम्हाला 15 वर्ष लागले आणि त्या 15 वर्षानंतर आम्हाला अशा टोप्या मिळाल्या. आहे की 2च वर्षात विद्यालयाने ह्या मुलांना टोप्या घातल्या म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी करून त्यांना एक पदवीचा हा सुरुवातीचाच अनुभव या ठिकाणी दिला म्हणून मी विद्यालयाचे मनापासून आभार मानतो. माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना शिकवताना किंवा प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना शिकवताना जास्त कष्ट शिक्षकांना घ्यावे लागत नाहीत, कारण तो मुळातच ते मडकं थोडंसं भाजलेलं असतं. परंतु हे जे विद्यार्थी आम्ही युरोकिड्ससाठी दिलेले आहेत हे अगदी कच्ची माती, चिखलाचा गोळा आपण याला म्हणतो, आणि ह्या विद्यार्थ्यांना घडवणं हे खरंच खूप कठीण काम आहे आणि एक चॅलेंजिंग काम आहे आणि ह्या विद्यालयाच्या माध्यमातून ते हे सर्व शिक्षक या ठिकाणी करतायत. म्हणून सर्वप्रथम विद्यालयाच्या सर्व ज्या शिक्षिका आहेत आणि त्यांच्या प्राचार्य आणि त्यांच्या मावशी यांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. युरोकिड्स ही जी फ्रँचायझी आहे ही मला वाटतं 2001 साली विकास फडणीस आणि प्रजोधन यांनी ही कंपनी या ठिकाणी सुरुवात केलेली होती आणि आज बघता बघता 2024 या 24 वर्षामध्ये याचा फार मोठा वटवृक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे. आणि ह्या पद्धतीचं, ह्या उच्चतेचं शिक्षण आपल्या कोळपेवाडीसारख्या ग्रामीण भागामध्ये आदरणीय दादा आणि चैतालीताईंनी उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल देखील मी विद्यालयाच्या वतीने आणि आम्हा सर्व बालकांच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो.
विद्यार्थी ज्यावेळेस घरी बोलत असतात आणि आमच्याशी ज्यावेळेस ते कन्व्हर्सेशन करतात, त्यावेळेस सर्वात महत्त्वाचं हे आहे की ते विद्यालयात शिकवलेल्या एखाद्या गोष्टीसारखं, पोपटपंचीसारखं बोलत नाही, तर ज्या गोष्टी इंग्रजीचे जे शब्द असतील ते समजून घेतात, त्याचा अर्थ त्यांना समजलेला असतो आणि समजलेला अर्थाला उद्देशून ते बोलण्याचा प्रयत्न करतात. ही फार मोठी गोष्ट आहे. आणि माझ्या दृष्टीनं शिक्षण देखील समजून उमजून व्यक्त होणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ह्या विद्यालयामध्ये ते शिकवलं जातं. म्हणून मी विद्यालयाचे सर्व शिक्षक आणि प्राचार्य यांची पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.